मुळ्यापासून तुम्ही या अगोदर कधीही खाल्ली किंवा कधीही बनवली नसेल अशी एकदम चटपटीत आणि भन्नाट रेसिपी आहे. मुळा न खाणारेसुद्धा किलो किलो मुळा खरेदी करतील अशी ही रेसिपी. तर इथे घेतला आहे मी एक मुळा आणि हा मुळा साधारणतः 4 ते 5 दिवस झाला आणलेला होता, पण तो करायचा राहून गेला. नंतर फ्रीजमध्ये पाहिला तर मुळा दिसला, म्हटलं चला याची आज मस्तपैकी चटपटीत रेसिपी बनवूया. तर मग काय, मुळ्याच्या खालचा जो भाग असतो त्याचं ते पूर्णपणे मी बाजूला काढून घेत आहे. आणि आता किसणी घेतली, किसणीच्या खाली मी एक ताट ठेवलं आणि ते आपल्याला हा मुळा असा छान व्यवस्थितपणे याला किसून घ्यायचा आहे. अगोदर मुळा मी स्वच्छ धुतलेला आहे, नंतर तुम्ही किसल्यानंतर हे धुवू शकता, पण इथे मी अगोदरच धुवून घेतला आहे. तर अशा पद्धतीने हा मुळा मी किसून घेत आहे. याऐवजी तुम्ही ते याचे तुकडे करून सुद्धा किसू शकता, पण डायरेक्ट असा किसल्यामुळे तो सोपाही जातो किसायला. तर हे पहा, इथे सगळा हा मुळा किसून झालेला आहे. आता हा मुळा किसल्यानंतर सुद्धा तुम्ही धुवू शकता, पण आता काय करायचं, या मुळ्यामध्ये भरपूर सारं पाणी असतं, त्यामुळे हातात उचलायचा आणि असा पिळून घ्यायचा. तर पहा, पिळताना तुम्ही याच्यामध्ये किती पाणी निघते तुम्ही पाहिलंच असेल. हे मुळ्यामध्ये भरपूर सारं पाणी निघतं, त्यामुळे हाताने जितकं पिळणं होईल तितकं याला पिळून पाणी बाजूला काढून घ्यायचं. आता मी संपूर्ण पाणी बाजूला काढून हा मुळा प्लेटमध्ये काढून घेतला. तर पहा, एकदम असा कोरडाफट झालेला आहे. आता लगेच आपण याची मस्त चटपटीत रेसिपी बनवायला घेऊया. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेतले, त्यामध्ये जिरे आणि मोहरी, त्याचबरोबर कढीपत्त्याची काहीशी पानं आणि बारीक चिरलेला यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांदा असा छान लालसर कलर येईपर्यंत याला परतून घ्यायचा. जितका छान लालसर कलर येईल कांद्याला तितका जी रेसिपी आहे ती एकदम अशी स्वादिष्ट होते. आता यामध्ये मी लसूण थोडासा कुटून टाकत आहे. लसणाऐवजी तुम्ही इथे अद्रक आणि लसूण दोन्ही टाकू शकता. आता इथे हे मी डाळ, हरभऱ्याची डाळ आहे ती मी साधारणतः 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. हरभऱ्याची डाळ तुम्ही या ह्याच्यामध्ये नक्कीच घाला, कारण चवीला एक नंबर लागते आणि खाताना अशी ती दाताखाली आल्यानंतर चव आणखीनच वाढते. तर यामध्ये मी हरभऱ्याची डाळ टाकून घेत आहे. थोडीशी जास्त झाली डाळ, त्यामुळे मी यातली अर्धी टाकत आहे, अर्धी तशीच वाटीत ठेवलेली. डाळ पण छान अशी याला परतून घेतली की यामध्ये आता हळद टाकायची. यामध्ये तुम्ही हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकता. इथे मी आज लाल तिखटाची बनवणार आहे, त्यामुळे मी लाल तिखट टाकून घेत आहे. हिरव्या मिरची देखील एकदम मस्त होते. आता यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालं की यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. मीठ अगोदरच घालायचं, नंतर मीठ अगोदर मुळा घातल्यानंतर नंतर मीठ घातल्यानंतर त्याला पाणी सुटतं, त्यामुळे अगोदर मीठ घाला आणि छान मिक्स केलं की आपण जो किसून घेतलेला मुळा आहे ना तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. बरेच जण मुळ्याचे पराठे देखील बनवतात, पण तुम्ही अशा पद्धतीने एकदा याची नक्कीच अशी सुकी भाजी बनवून बघा, खायला एक नंबर आहे. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा लंच किंवा सायंकाळच्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये खावीशी वाटत असेल तेव्हाही बनवून खाऊ शकता. अशी मस्त झटपट पटकन होणारी मुळ्याची भाजी आहे, चवीलाही खूप मस्त लागते आणि त्याचबरोबर पौष्टिक देखील आहे. तर हे पहा, इथे मस्तपैकी हे मी मिक्स करून घेतले आणि छान मिक्स झालं की यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा. यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता. माझ्याजवळची कोथिंबीर संपली होती, त्यामुळे इथे मी फक्त कढीपत्त्याचा वापर केला आहे. आणि मिक्स करून फक्त 5 मिनटंही कमी गॅसवर भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. तर मी 5 मिनटं ही भाजी शिजवून घेऊन प्लेटमध्ये काढून घेतली. तर पहा किती मस्त दिसत आहे, अशी चमचमीत झणझणीत इथे आपली mulayachi bhaji बनवून तयार आहे. भाकरी किंवा चपातीसोबत खाण्यासाठी ती आणखीनच मस्त लागते. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जाऊ नका.